आज नागपूरच्या कुराडी महालक्ष्मी संस्थानाच्या जवळ आमच्या राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री नामदार आदित्यजा चा टटकर यांनी अगरबत्तीच्या या ठिकाणी उद्योगाचं उद्घाटन केलं सोबतच गार्मेंट सेंटर या ठिकाणी होत आहे दोन गारमेंट सेंटर या ठिकाणी झाल्यामुळं जवळपास सातशे महिलांना रोजगार निर्मितीचं साधन त्यार धाला है। जी। जी या ठिकाणी तयार झालं आहे मी माननीय नामदार आदिती तटकरेजी यांचं अभिनंदन करतो आमचे जिल्हाधिकारी आणि सर्वात महत्त्वाचं माननीय नामदार देवेंद्र फडणवीसजी जे आमचे पालकमंत्री आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी या प्रकल्पाला आणि माननीय आदित्यताईंनी निधी उपलब्ध करून दिला आणि म्हणूनच आज या ठिकाणी सातशे महिलांना रोजगार मिळतं आहे खरबीमध्ये सुद्धा नागपूरमध्ये तीनशे महिला त्या ठिकाणी रोजगार देणार आहे आमचे आमदार एकचंद सावरकरजी या भागाचे खासदार सर्वांनीच या ठिकाणी अत्यंत मोलाचा वाटा उचललेला आहे मला बहीन आनंद आहे की मुख्यमंत्री माझी लाडली बहिणा बहीण या योजनेसोबतच अशा वेगवेगळ्या प्रकल्पातनं आमच्या बहिणीला रोजगार मिळत आहे सर्व स्थानिक आहे सातशेही स्थानिक बहिणी आहे त्यांच्या ट्रेनिंग झाला आहे कुराडी महादुला परिसराच्या भागातल्याच या बहिणी आहे आणि त्यामुळं मला वाटतं पुढच्या काळातही जेव्हा नवीन प्रकल्प येईल त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे आणि दुसरं तेवीस गटांना आपल्या महिला बांबू लागवडीचे प्रकल्प दिले आहे त्यातनं चारशे दहा महिला या ठिकाणी काम करतात शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी लाखाचं बक्षित हे खरं आहे संजय गायकवाडांच्या म्हणण्याबद्दल मी काही त्यांचं समर्थन करणार नाही पण पंडित जवाहरलाल नेहरूंनी असं म्हटलं होतं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान दिलं आणि आरक्षण लागू केलं ला, तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू असे म्हटले होते की आरक्षण हे विकासाला बाधा आहे मग त्यांची पुढची पिढी राजीव गांधी असे म्हणाले होते की आरक्षण देणं म्हणजे बुद्धिहीन लोकांना सपोर्ट करणे आहे आणि तिसरा आता राहुल गांधी विदेशात जाऊन म्हणतात की आता आम्ही आम्ही आरक्षणच रद्द करू म्हणजे तीन पिढ्यात जे त्यांच्या पोटात आहे ते ओठावर आलेलं आहे आणि त्यामुळं जे मोदींच्या नावाने संविधान बदलणार आहे आमचं एनडीए सरकार संविधान बदलणार आहे हे बाता करतो ते खरं यांचं आता पोटातलं समोर आलं आहे आणि त्यामुळं आम्ही ठरवलं आहे जे जे आरक्षण घेणारे समाज आहेत मग ते शेड्यूल कास्ट असतील शेड्यूल ट्राईब असतील ओबीसी असतील या सर्व समाजामध्ये जाऊन आम्ही पंडित जवाहरलाल नेहरू राजीव गांधी आणि आता राहुल गांधी यांनी बोललेलं दाखवणार आहे खरे आरक्षणाचे मारेकरी कोण आणि मला आता जरांगे पाटले साहेबांना सांगायचं आहे की जे आरक्षण आहे तेच त्या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न करत आहे राहुल गांधी तर तुम्हाला मराठा आरक्षणाचं पुन्हा काय होईल हा एक प्रश्न आपल्या समोर आहे त्यामुळे जरांगे पाटलांनी सुद्धा राहुल गांधीच्या या बोलण्याबद्दल जरा चर्चा केली पाहिजे जिथपर्यंत मी आणि अजितदादा एकनाथ शिंदेजी देवेंद्रजी या विषयावर बसलो होतो मला अभिनंदन करायचं आहे तीनही नेत्यांचं या तिन्ही नेत्यांनी हा एक आग्रह केला होता ऐंशी नव्वद नाही एकशे साठ एकशे सत्तर नाही किंवा कुठल्या आकडा जायचं नाही एकच आकडा जिंकण्याकरता लढायचा आहे जिथे अजितदादा जिंकेल तिथे अजितदादाचा आग्रह आम्ही मान्य करू जिथे एकनाथ शिंदे जिंकेल आक... त्यांचा आग्रह मान्य करू आणि जिथे आम्ही जिंकतोय त्या ठिकाणी ते आग्रह मान्य करतील हा महायुतीचा फॉर्म्युला आहे याच्यापेक्षा वेगळा नाही नाहीये असं आहे खोट देवेंद्रजी कडे फक्त दर्शनाकरता गेले आता गणपती दर्शना केल्या करता गेल्यानंतर गणेशजीच्या दर्शना करता गेल्यानंतर बघा सरन्यायाधीशाकडे माननीय मोदीजी गेले आता इकडे देवेंद्रजीकडे दर्शनाला दर्शना गेले यात काय नवीन आहे त्यात कशाचं राजकारण आलं आणि त्यामुळे मला वाटतं हा राजकीय मुद्दा नाहीये असं आहे जे आरक्षणाच्या नियमात बसतं ते सरकार पुढं जातं आरक्षणाबद्दल फार काही मी बोलणं योग्य नाही नियमाप्रमाणे ज्यांना ज्यांना संविधानिक पद्धतीने आरक्षण देण्याची पद्धती आहे त्या पद्धतीनं तिथे आरक्षण मिळत असत असं नाहीच आहे आमच्या तिन्ही नेते देवेंद्रजी मी सारे बसलो होतो सुनील तटकरे साहेब माननीय प्रफुल्ल पटेल साहेब आम्ही सारे बसलो त्याच्यामध्ये एकच फॉर्म्युला होता जिंकण्याकरता लढायचा दुसरा फॉर्म्युला नव्हता आणि मला हे क्लॅरिटी करत जसं अमित पटेलचा आपण विचारला अमरीश पटेल साहेबद्दलही काल त्या ठिकाणी चर्चा केल्या आहे काल शरद पवार साहेब अमरीश पटेलच्या त्यांच्या प्रायव्हेट हेलिपॅडला उतरले आता हे तर या महाराष्ट्राची संस्कृती आहे या महाराष्ट्राचे संस्कार आहे कुणी आपल्याकडे अतिथी आला त्याला पुष्पगुच्छ द्यावं लागतं पण कालही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मीडियाच्या माध्यमातन ज्या पद्धतीने अमरीश पटेल साहेबाबद्दलही हे तुतारी घेणार आहे तुतारी घेणार आहे असं जे दाखवलं तेही मला वाटतं योग्य नाही आहे कधीपर्यंत फार मला वाटत की आता ऐंशी टाकेवर आमचं एकमत झालं आहे एकनाथजी देवेंद्रजी अजितदादा प्रेस घेतील नक्की तुम्हाला त्या ठिकाणी म्हणजे महाविकास आघाडीच्या पूर्वी महायुतीचा फॉर्म्युला आणि जागा वाटप झालेले दिसतील उद्धव ठाकरे अरे बाबा अनौपचारिक चर्चा मला कसं माहीत त्यांनी कधी बोललं का मीडियामध्ये का का काहीतरी आपलं ला? ते लावून दिलं आहे उद्धव ठाकरे पेन्शन योजना लागू करून आमचं सरकार घोटाळे हो हे उद्धव ठाकरे म्हणजे आज जाऊ द्या काही बोलत नाही अडीच वर्ष होते ना तुम्हाला संधी दिली होती ना माझं म्हणणं उद्धव ठाकरे साहेबांना संधी नव्हती का आता कशाला संधी मागता तुमच्या जेव्हा पेन्शन योजना लागू करायची होती तुमच्या हातात पेनच नव्हता तुम्ही कधी पेनच बघितला नाही मी ना अडीच वर्ष तुमच्या हातात तुम्ही कधी त्या ठिकाणी मंत्रालयात गेले नाही तुम्ही विधान भवनात आले नाही तुम्ही काय गोष्टी करता आता बोलतात मत घेण्याकरता आता काही करत नाही जे <्कोटे> काही करेल ते आमचं महायुती सरकार करेल कर्मचाऱ्याचा प्रश्न असो कामगाराचा असो महिला बहिणीचा असो युवांचा असो शेतकऱ्याचा असो आज बघा आज बघा सोयाबीनला किती मोठा रिलीफ मिळाला आज त्या ठिकाणी बासमती चावलला किती मोठा रिलीफ मिळाला आज बघा त्या ठिकाणी कांद्याला किती मोठा रिलीफ मिळाला जे करू ते आम्ही करू हे खोटाडे आहे मतं घेतील पडून जातील सरकारच्या <्कैंगे> शंभर टक्के आज पाच सहाशे वाढल्यावर मला वाटतं जेव्हा जेव्हा शेतकऱ्याचं पीक जेव्हा येईल तेव्हा मोठी त्या ठिकाणी भाववाढ झालेली दिसेल आणि शेतकऱ्याला मोठं त्या ठिकाणी रिलीफ झालेला दिसेल